मोटरसायकल बाईक ट्रॉली याला आपण रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम अशा दोन पार्टमध्ये बनवलेली आहे. तर 100 सीसीच्या वरती तुमची कुठलीही नवी जुनी टू व्हीलर मोटरसायकल बाईक असू द्या, त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवतोय. तर Indian Agro Industries चाकण पुणे या ठिकाणी ही two wheeler motorcycle bike trolley आपल्यासाठी डिझाईन केलेली आहे. तर जे तुमचे सर्व प्रकारचे जे काही कामं असतील तर ती तुम्ही या बाईक ट्रॉलीच्या माध्यमातून वाहतुकीची तुम्ही सर्व प्रकारे करू शकता. तर 100 रुपयात 50 किलोमीटर म्हणजे तुमची गाडीची जी काही ॲव्हरेज असेल तर तसं बघितलं तर टू व्हीलरला 50, 55, 60 किलोमीटरपर्यंत ॲव्हरेज आहेत. म्हणजे ह्या जर जुन्या गाड्या आपण बघितल्या तर 100 रुपयात 50 किलोमीटर तुम्ही ही बाईक ट्रॉली चालवू शकताय. तर शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या कामांसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. जे आपले दूध उत्पादक शेतकरी असतील त्यांना चारा ने आण करायचा असेल किंवा फळबाग उत्पादक शेतकऱ्यांना आपला माल शेताच्या किंवा बागेच्या बाहेर वगैरे काढायचा असेल, सर्वच कामांसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर Indian Agro Industries चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो चालवून पाहू शकता. तर 1 टन लोड क्षमता घेऊन ही बाईक ट्रॉली तुमची चालते. त्याच्यामध्ये तुम्ही याला 5 बाय 4 फुटाची साईज आहे. पाठीमागं आपण त्याला डिफरन्शियल गिअरबॉक्स दिलेला आहे, पाटे वापरलेत, तसेच रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे. सर्व गोष्टी आपण याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तर Indian Agro Industries चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकतात. आपल्याकडे दोन मॉडेल त्याच्यामध्ये आहेत, एक रिव्हर्स फॉरवर्ड आहे आणि एक रिव्हर्स फॉरवर्ड डम्पिंग. तर असे दोन मॉडेल याच्यामध्ये आपल्याकडे आहेत. तर तुम्हाला जे पाहिजे ते मॉडेल तुम्ही या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो पाहून बनवून घेऊ शकताय. तर आता हे जे मॉडेल बनवलं आहे कस्टमरचं आपण, हे रिव्हर्स फॉरवर्ड आहे. तर 5 बाय 4 फुटाची यांची साईज आहे. 1 टन लोड तुम्ही याच्या माध्यमातून त्याची वाहतूक तुम्ही करू शकताय. रिव्हर्स घे जरा. तर कोणत्याही गाडी तुमची कुठल्याही कंपनीची गाडी असू द्या टू व्हीलर, तर त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवतो. आणि चालवण्यास सहज, सोपी, मजबूत, आधुनिक. तुम्हाला हातातले ब्रेक, पुढचा ब्रेक हातात आहे, पाठीमागचा ब्रेक पायात, जे काही रेग्युलर आपलं ऑपरेटिंग आहे त्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये करता येत आहे. PTO shaft आहे फिरणारा. तर Indian Agro Industries चाकण पुणे यांनी ही बाईक ट्रॉली आपल्यासाठी डिझाईन केली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला दोन मॉडेल आहेत. आता हे जे मॉडेल आपण बघितलं हे डम्पिंगचं मॉडेल आहे, त्याला reverse forward plus hydraulic dumping देखील आहे आणि ते जे मॉडेल आहे ते फक्त रिव्हर्स फॉरवर्ड आहे. तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार तुम्हाला जशी आवश्यकता आहे तसं तुम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन बाईक ट्रॉली बनवून घेऊ शकता. तर हे शेतकरी पण आलते.
तर तुम्हाला जसं पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन बाईक ट्रॉली बनवून घेऊ शकताय. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊन याची संपूर्ण माहिती मिळवू शकता, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. आणि ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी आमचा जो नंबर आहे त्या नंबरला जरी संपर्क साधला तरी तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल. 9699100225 म्हणजे 9699100225. तर हा आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे. या क्रमांकाला संपर्क साधून देखील तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग केले तर डिलिव्हरी देखील तुम्ही घरपोच मिळवू शकता. तर शेतकरी बंधूंनो, चालवण्यास सहज, सोपी, मजबूत, आधुनिक अशी bike trolley Indian agro industry Chakan Pune या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध आहे. योगेश, राऊंड आण ना जरा, राऊंड आण म्हणलं. तर पाठीमागचं फळकं तुम्हाला ओपन करता येते. तर चारा ने आण करायचं असेल, फळबाग मध्ये तुम्हाला माल बाहेर काढायचा असेल, पालेभाजी उत्पादक शेतकऱ्यांना भाजीपाला मार्केटला वगैरे न्यायचा असेल, सर्वच कामांसाठी तुम्ही याचा वापर या ठिकाणी करू शकताय. रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग असं हे मॉडेल आपल्याकडे आहेत. तर शेणखत वगैरे शेतात नेऊन तुम्ही डम्पिंग करायचं असेल तर तुम्हाला हे हायड्रोलिक डम्पिंगचं मॉडेल आपण याच्यामध्ये देतोय. तर तुम्हाला जे मॉडेल पाहिजे ते मॉडेल तुम्ही याच्यामध्ये घेऊन तुमच्या बाईक ट्रॉलीला बनवून घेऊ शकता. समोर जर बघितलं आपण डबल शॉकअप जर दिल्यामुळं लोड क्षमता, सस्पेन्शन क्षमता चांगली आहे. पाठीमागं चेसी जर बघितली, चेसी पण एकदम हेवीतली आपण बनवलेली आहे. बाईकचं डिझाईन पण अतिशय म्हणजे लोड बॅलन्सिंग पद्धतीने केलेलं आहे आपण, त्याच्यामुळे तुम्हाला समोरून उचलत नाही किंवा पलटी वगैरे होण्याचा धोका याच्यामध्ये नाही आहे. पूर्णपणे लोड बॅलन्स अशा प्रकारचं डिझाईन आपण याच्यामध्ये केलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर चाकणपासून 5 किलोमीटरवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी लाईव्ह डेमो पाहून तुम्ही स्वतः चालून पाहू शकता आणि अधिक माहितीसाठी आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता. ठीक आहे, आमचा जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. 9699100225. तर हा आपला नंबर आहे, या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास तुम्हाला डिलिव्हरी देखील संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. तर अतिशय हेवी मजबूत अशा प्रकारची बाईक ट्रॉली आपण बनवली. तर याला रिव्हर्स असल्यामुळं तुम्हाला वळवण्यासाठी एकदम सोपं आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आधुनिक शेती अवजारांचं भव्य दालन तुम्हाला या ठिकाणी आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला हे पॉवर विडर्स असतील, परत कांदा निवडणी यंत्र असेल, तसेच कडबा कुटी मशीन्स असतील, पॉवर विडर्स असतील, सर्वच प्रकारच्या वस्तूंचा डेमो तुम्ही या ठिकाणी भेट देऊन पाहू शकता. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणेला प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या मशिनरींचा लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पाहू शकता. आता हे कडबा कुटी मशीन्स आहेत, कन्व्हेअर बेल्टवाल आणि गिअर मॉडेल असलेल्या ह्या हाय स्पीड कडबा कुटी मशीन्स आहेत, ज्याच्यामध्ये एक तासात 1 ते 1.25 टनापर्यंत कटिंग क्षमता आहे. तर याचं खास वैशिष्ट्य म्हणजे याला कन्व्हेअर बेल्ट असल्यामुळे मटेरियल टाकलायची गरज नाही, चारा ऑटोमॅटिक समोर ओढला जातो, त्यामुळे ॲक्सिडेंटचा धोका याच्यामध्ये काहीच नाही आहे, कारण ब्लेड जे आहेत ते पूर्णपणे याच्यामध्ये पॅक केले आहेत. चारे साईज लहान मोठी करायला याला 2 गिअर आहेत, अर्धा इंच 1 इंच पाहिजे तर साईजमध्ये तुम्ही कुटी करू शकताय. समोर मटेरियल लांब जवळ टाकण्यासाठी हे पुढची प्लेट ॲडजस्ट करू शकता. खाली टायर दिल्यामुळं एका जागेवरून दुसऱ्या जागी घेऊन जाता येते. तर सर्वच प्रकारचा ओला आणि सुका चारा कट होतोय. कटिंगसाठी 4 हाय कार्बन स्टीलचे ब्लेड आहे त्याला, ज्याला दोन्ही बाजूने धार आहे. तर ब्लेड जास्त असल्यामुळे धार लवकर खराब होत नाही आणि तुम्ही पलटून टाकून दोन्ही बाजूने वापरू शकताय. तर मोटर जी आहे ती 3 HP single phase 2800 RPM 100% copper वाइंडिंगची motor आपण याला देतोय. आता रेग्युलर जर बघितलं 1400 RPMच्या मोटर असते, तर आपली जी आहे ते 2800 RPM high speed आणि कॉपर वाइंडिंगची मोटर आपण याला दिलेली आहे. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुण्याला प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास आमचा जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधा. बाईक ट्रॉलीचा नंबर तुम्हाला मगाशी दाखवला, आता हा कडबा कुटीसाठीचा नंबर आहे 9561267225, हे 9561267225. या नंबरला संपर्क साधून कडबा कुटीची संपूर्ण माहिती तुम्हाला या नंबरवरून तुम्ही घेऊ शकता आणि ऑनलाईन बुकिंग केले तर संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला याची घरपोच डिलिव्हरी मिळेल. त्याच्यानंतर आपल्याकडे कोळपणी यंत्र आहेत, जे सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका, गहू, बाजरी कोळपणीसाठी उपयुक्त आहेत. पॉवर विडर आहेत, ते फळबागाची आंतरमशागतीसाठी, तसेच सर्वच पिकांची व फळबागेची आंतरमशागतसोबत वखर किंवा कोळपणी वगैरे तुम्ही याच्या माध्यमातून करू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि अधिक माहितीसाठी आम्हाला आमचा जो संपर्क क्रमांक आहे या क्रमांकाला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. 9561267225. धन्यवाद.